कर्नाटकात काँग्रेसच्या राज्यात मुस्लिम महिलांकडून शिरसंगी येथे कालिका देवीच्या मंदिरात हिंदू देवी देवताचा अपमान होत आहे. हे कर्नाटक सरकारने लक्ष घालावे व लवकरात लवकर जे योग्य असेल ती कारवाई करावी, ही वि नम्र विनंती. नमस्कार, सिटी इंडिया मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहू शकता हे आपण कालिका मंदिर येथे आहे. कालिका मंदिरमध्ये ह्या ज्या काही मुस्लिम महिला आहेत, ह्या मुस्लिम महिला यांना मी यांच्याशी बोललो, चर्चा केली की कालिका मंदिरच्या बाहेर तुम्ही बसा, बाहेर बसा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी बसत नाही म्हणून सरळ आम्हाला डायरेक्ट हे केलं की हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे जे काही असेल बांगड्या किंवा घालण्याचं हे सगळ्यांचे स्टॉल बाहेर आहेत. बाहेर असल्यामुळं हा इथं एक स्टॉल आहे आणि त्याच्यानंतर हा दुसरी एक महिला इथं बांगड्याचा स्टॉल घेऊन बसलेली आहे. तरी की ह्या दोघींना सांगून सकट आमच्या हिंदू धर्माचा अपमान होत आहे. ह्या संदर्भात हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे बांगड्या मंदिरात न घालता मंदिराच्या बाहेर घालाव्या व घातल्यानंतर बांगड्या घालताना फोडल्या जातात. ही महिला पहा कशी मंदिराच्या आतमध्ये देवीच्या समोर झोपलेली आहे आणि असं हे आपल्या हिंदू धर्मात चालत नाही. बांगड्या घालताना पहिल्या बांगड्या फोडल्या जातात. मंदिरात बांगड्या फोडण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मात नाही. तरी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करायचं असेल ते बाहेर करा, मंदिरामध्ये करू नका. अशा प्रकारे यांचं वर्तन हे प न पटल्यामुळे त्यांना समजावून सांगितलं तरी सकट ते ऐकलं नाही. तर पुजाऱ्यांना सांगितलं सांगितलेलं आहे हिंदू धर्माप्रमाणे महिलांच्या बांगड्या पती वारल्यानंतर फोडल्या जातात. तर ह्या मुस्लिम महिला कालिका देवीच्या मंदिरात जुन्या बांगड्या फोडतात व नवीन बांगड्या घालतात. ही प्रथा त्यांनी बाहेर करावी ही त्यांना नम्र विनंती. बाहेर केल्यानंतर जे काय असेल ते धर्माचा अपमान होणार नाही, ही माझी कर्नाटक सरकारला विनंती आहे व मंदिर प्रशासनाला, शिरसंगी गावच्या सर्व मंडळींना, ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंच साहेबांना ही विनंती आहे की आपल्या गावामध्ये अपमान हिंदू धर्माचा होत असेल तर तिथं तुम्ही जातीनं लक्ष घातलं पाहिजे व अशा गोष्टी हिंदू धर्माच्या विरुद्ध होत असेल किंवा कोणत्याही धर्माच्या विरुद्ध होत असेल तर तिथं थांबवल्या पाहिजेत. ही कर्नाटक सरकारला, भारत सरकारला, आम पुरातन खात्याला ही आमची नम्र विनंती आहे. सिटी इंडिया मराठी न्यूजकडून घेतलेल्या या बातमीचा आढावा मी संपादक श्री तुकाराम सुतार यापुढील कारवाईचे काय परिणाम होतात हे पाहतो व कर्नाटक सरकारला नम्रपणे विनंती करतो.